तर आज आपण आलेलो आहोत कल्याण भिवंडी रोडला गोवे नाक्याला असलेलं आपलं स्वतःचं हक्काचं शगुन टेक्स्टाईल मार्केट ह्या शॉपला व्हिजिट द्यायला. तर तुम्ही बघू शकता, हा कल्याण गोवे नाक्याचा रोड आहे. इथे समोरच तुम्ही बघू शकता शगुन textile market wholesale godown depot, जे की तुम्ही लग्नाचा बस्ता असो या तुम्हाला फॅमिलीसाठी साड्यांची शॉपिंग करायची आहे, स्वस्तात आणि मस्त आपल्याला रिझनेबल भावात तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही बाजूला बघू शकता भारत पेट्रोलियम पंप आहे. भारत पेट्रोलियम पंपाच्या अगदी शेजारीच असलेलं आपलं हक्काचं दुकान म्हणजे शगुन टेक्स्टाईल मार्केट. तर चला आता आपण व्हिजिट करणार आहोत शॉपला.
शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत शगुन टेक्स्टाईल मार्केट येथे. शगुन टेक्स्टाईल मार्केट हे कल्याण भिवंडी रोडला गोवे नाक्याला असलेलं खूप होलसेलमध्ये आपल्याला इथे साड्या भेटतात, जे की यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. इथे स्वस्त आणि आपल्याला मिडल क्लासला परवडेल असा इथे साड्यांचा रेट आहे, जे की आपण लग्नाचा बस्ता असो या तुम्हाला घरात पूजेसाठी असो या देवाणघेवाणीसाठी असो, इथे खूप रिझनेबल भावात साड्या आहेत. कारण का आपण मिडल क्लासवाले आपल्याला बाहेर जर मोठ्या मोठ्या शॉपमध्ये गेलो आपल्याला परवडत नाही, बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? आपल्याला आपण काय बघतो की जेवढ्या स्वस्तात भेटेल तेवढं. तेच जर तुम्हाला स्वस्तात साड्यांचा लग्नाचा बस्ता बांधायचा आहे तर शगुन टेक्स्टाईलला नक्की एक दिवस व्हिजिट करा. खूप स्वस्त आणि कपडा देखील असं नाही की बोलण्यापुरतं बोलतोय. ज्या रेटला मी आता तुम्हाला साड्या दाखवणार आहे ना त्याच रेटला इथे तुम्हाला आतमध्ये आता साड्या भेटणार आहेत. जो तुम्ही किंमत मी तुम्हाला दाखवेल तिथे इथे आल्यानंतर तो जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून जर आलात त्याच रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि खूप भारी एकदम आहे, म्हणजे ह्यांचं जे मार्केटिंग आहे शगुन टेक्स्टाईल हे खूप स्वस्तात आणि रिझनेबल भावातच भेटणार आहे. तर चला आता आपण आत जाणार आहोत, आता आपण आत व्हिजिट करूया शॉपला.
नमस्कार दादा.
नमस्कार ताई, बोला ना.
तर आज आपण आलेलो आहोत शगुन टेक्सटाईल मध्ये. तर दादा, मला तुम्ही हे जे तुमचं आता शगुन टेक्सटाईल मार्केट जे शॉप आहे, हे किती वर्षापासून हे सांगू शकाल का?
ताई, माझं तर शॉपला 4-5 वर्ष झालेले आहेत, पण ह्याच्यापेक्षा महत्वाचं आहे की आपल्याकडे क्वालिटी काय भेटते. सगळ्यात महत्वाचं हे आहे. आणि माझ्याकडे ताई 35 रुपयापासून ते 35,000पर्यंतची व्हरायटी आहे. आणि हे जे तुम्हाला जे 35 रुपयापासून जे 35,000ची साडी जे मिळणार, स्वतः मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळणार आहे आपल्याला. स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे हे पण तुम्ही असं सांगण्यापेक्षा, याच्यावर भरोसा ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतः एकदा व्हिजिट करा. आणि मला इतका प्रतिसाद दिलेला आहे ना ताई, म्हणजे व्ह्युअर जे आहेत तुमचे असू द्या, कुणाच्या ज्या कस्टमर असू द्या, यांनी इतका प्रतिसाद दिलेला आहे या वर्षात, तर असं भरभरून असं हे दिलेलं आहे की असं शब्दामध्ये तर सांगताच येणार नाही. तरी पण मी चला तुम्हाला दाखवायचा, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतो. या, हे बघा, ऑर्गेन्झा जर पाहिजे असेल तर शगुन टेक्सटाईल मार्केटला कमी प्राइस मध्ये, म्हणजे स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आपण इतकं कमी प्राइस मध्ये देऊ शकतो.
35 रुपयापासून साडी.
35 रुपयापासून. मी शेवटी दाखवणार आहे ती साडी, नाही तर कोणी तर बोलेल तुम्ही तुमच्या हातात आहे तीच द्या 35ला, असं नाही होणार.
बरोबर आहे.
हे बघा, ऑर्गेन्झा मध्ये.
वाव, ऑर्गेन्झामध्ये पॅटर्न तर बघू शकता.
तुम्ही फक्त बघू शकता आणि जर कुणाला आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला ते साडी मिळणार आहे. आणि हे तर काहीच नाही, तर ह्याच्यावरती माझे 4 फ्लोअर आहेत आणि कस्टमरचे आशीर् हे ग्राउंड फ्लोअरला आहेत आपण.
अरे वा. हे ग्राउंड फ्लोअरला आता आपण सध्या.
चला, हे दाखवतो तुम्हाला, प्रत्येक वेगवेगळी व्हरायटी येणार.
आता दाखवलं ते ऑर्गेन्झा पॅटर्न्स मध्ये.
हे ताई माझ्याकडे 700-800 रुपयापासून चालू होणार आहे. हे जे तुम्हाला जे दाखवले ते 2030 रुपयाची साडी आहे.
अच्छा, 2003.
हा, प्रत्येक साडीमध्ये व्हरायटी वेगवेगळी येणार आहे ताई. हे बघा.
वाव, पॅटर्न तर बघा एकदम मस्त.
बघायला या, घ्यायला येऊ नका. माझं तर म्हणणं आहे फक्त बघायला या. मस्त गोंडे आहेत, मस्त जरीचं काम केलेलं आहे यावरती. आणि एकसे बडकर एक तुम्ही इकडे पण दाखवू शकता स्टॉक किती आहे. आणि हे स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे कमी मध्ये भेटणार आहे आपल्याला. याच्यानंतर तुम्हाला मी पैठणी दाखवतो ताई.
प्रत्येक महिलेला आवडणारी अशी पैठणी जी की आपली मराठमोळी पैठणी.
मराठमोळी टेस्ट.
वाव, खूप सुंदर.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
पदरावरती जलतारेचा मोर नाचरा हवा, जशी आपली खुलून दिसणारी आपली मराठमोळी पैठणी.
मराठमोळी पैठणी आहे. आणि पैठणीमध्ये असं बोलतील की पैठणीमध्ये इतके प्रकार आहेत ना ताई, सांगूच शकत नाही.
पैठणीमध्ये सुरुवात कितीपासून आहे दादा? प्राइस सांगू शकाल का?
ताई, 500 ते 600 रुपयापासून माझ्याकडे पैठणी स्टार्टिंग होते. कोणी बोलेल की तुम्ही हे दाखवली म्हणजे हेच आहे, हे नाहीये. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी होणार आहे. हे बघा,
खूप सुंदर सुंदर असं पॅटर्न्स आहे, तुम्ही बघू शकता.
आणि कलर कलर तर बघायची गरजच नाही, तर इतके कलर आहेत माझ्याकडं.
एकदम मस्त. तुम्ही लेटेस्ट कलर्स बघू शकता, जे काही सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगला चालू आहे तेच कलर्स आणि तेच पॅटर्न्स आपल्या
साऊथ इंडियन कांजीवरम.
वाव.
आता कुणी जर बोललं साऊथ इंडियन जर बोलले तर 5-6 हजार रुपये. हे 5-6 हजाराची नाहीये, 2030 रुपयाची साडी आहे फक्त.
बापरे, अरे मस्त पैकी एकदम बघू शकता. 5,000ची साडी जी बाहेरच्या दुकानात भेटते आपल्याला, तीच साडी आपल्या शॉपमध्ये 2,000च्या किमतीत आहे.
मी प्रत्येकाची किंमत सांगणार नाही, का तर तुम्ही इथं सांगितल्याच्या नंतर ते स्क्रीनशॉट घेणार, पण इथं व्हरायटी जी आहे माझ्याकडे ते बघायला येणार नाही, त्याच्यामुळे मी किंमत नाही सांगणार.
ओके, तर मग मैत्रिणी नक्कीच एकदा आपल्या दादांच्या शॉपला, शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा आहे तर तरी पण तुम्ही करू शकता. मस्त, खूप सुंदर सुंदर असं पॅटर्न्स आहे.
हे बघा, मी एक एक दाखवतो, फक्त सॅम्पल सॅम्पल दाखवतोय. तुम्ही इथं आल्याच्या नंतर ताई कधी कधी होतं गर्दी असते, गर्दीमध्ये व्हिडिओ बनवता येत नाही, त्याच्यामुळं कधी कधी कदाचित कस्टमरची गैरसोय होणार तर नाहीच. माझ्याकडे भरपूर स्टाफ आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदा या, व्हिजिट करा. व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे. पैठणीमध्ये फार प्रकार आहेत. आता आपण हे बघितलं आर्टिफिशियल मध्ये, आता आपण जाऊया प्युअर मध्ये थोडस, म्हणजे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतो मी.
अच्छा, प्युअर
त्याच्यानंतर
ओरिजिनल पैठणी आपण कसं म्हणतो दादा की कुठली ओरिजिनल पैठणी?
ताई तुम्हाला ते पण दाखवतो, इथं पण पैठण्या दाखवल्या तुम्हाला, त्याच्यामध्ये ओरिजिनल दाखवतो. या इकडं पैठणीच पाहिजे ना,
येस,
पण हे प्रत्येकाला कळणार नाही, प्रत्येकाला नाही कळणार.
लाइनिंग मध्ये
हे पैठणी आहे.
हे लाईन्स पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता, मस्त असं पॅटर्न आहे.
आता मी तुम्हाला तिथं साऊथ इंडियन कांजीवरम पण दाखवलं. हे बघा, हे कांजीवरम मध्येच आहे. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे
मार्केटमध्ये ज्या ट्रेंडिंग त्याच साड्या आता आपण बघतो इथे दादांच्या शॉपमध्ये.
ताई? मी एक सांगतो, सर्व व्ह्युअर्सला इतकं सांगू इच्छितो की आपण वर पण साऊथ इंडियन कांजीवरम बघितलं आणि इथं पण साऊथ इंडियन कांजीवरम बघतो, पण त्यामध्ये बदल एक येणार आहे. तुम्हाला सांगतो, जे कपडा क्वालिटी आहे ताई, तुम्ही हात लावून बघा, वरचा नाही बघितला ते पण साडी आणायला लावतो मी इथं.
ओके, प्रत्येक
हे जा रे वरची साडी घेऊन ये,
कपडा आणि क्वालिटी वेगवेगळी आहे, त्याच्यावर डिपेंड करते.
घे लवकर चल. हे बघा ताई, तुम्ही बघू शकता, हे पण साडी आहे साऊथ इंडियन कांजीवरम आणि हे पण साऊथ इंडियन. तुम्ही हात लावून बघा आणि ह्या साडीचं सूत जे आहे, सुतामध्ये काय डिफरन्स आहे की रेटमध्ये इथं आलो आपण प्युअर मध्ये.
तर मैत्रिणी बघा, हा जो कपडा आहे आणि ह्या कपड्यात आणि ह्या कपड्यात खूप डिफरंट आहे. जशी कपड्याची क्वालिटी तशी कपड्याची किंमत.
बस एवढंच मला इतकं ह्याच्यातून एवढा उद्देश सर्व व्ह्युअर्सना एवढं सांगायचे की जे रेटमध्ये जे डिफरन्स येतो याच्यामुळे डिफरन्स येतो, बाकी काही नाहीये. तुम्हाला प्युअर मध्ये दाखवतो ताई आता.
खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे.
हे बघा.
वाव.
हे पण साऊथ इंडियनच आहे.
South Indian pattern.
त्याच्यापेक्षा हे बघा प्युअर मध्ये ताई.
अच्छा, हे अजून प्युअर.
त्याच्यापेक्षा प्युअर म्हणजे A1 quality म्हणायला अडचण येणार नाही. ह्याच्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर काय भेटणार आहे.
अच्छा, डिझाईन कलर भेटून जातील.
डिझाईन कलर्स भेटतील. हे बघा पैठणी.
अच्छा, ही प्युअर पैठणी.
ही पैठणी.
तुम्ही मैत्रिणी होम मिनिस्टरमध्ये तर बघतच असता, त्यामध्ये आपण बघतच असतो आणि प्रत्येक स्त्रियांना आवडणारी पैठणी, पदरावरती जरतारीचा मोर नाचला हवा तशी खुलून दिसणारी आपली मराठमोळी पैठणी, म्हणजे प्रत्येक स्त्रियांना प्रत्येक सणावाराला आवडणारी ही पैठणी.
प्रत्येकाची रेंज वेगळी येणार. हे
आपण लग्न कार्यात.
आणि उठून दिसणारी स्त्री म्हणलं तरी चालेल. हे बघा.
वाव.
आणि याच्यानंतर जे नवरीचे शालू वगैरे तुम्हाला दाखवतो या इकडं. बनारसी.
हो.
बनारसला जायची गरजच नाही ताई तुम्हाला, गरजच नाही.
बनारसला जायची गरज
शगुन टेक्सटाईल मध्येच बनारस तयार केलंय आपण.
<laughs> खूप भारी एकदम.
हे बघा.
तर बघू शकता बनारसी साडी आणि याचा पदर पण तुम्ही बघू शकता, खुलून दिसेल असा पदर आहे. वाव. लग्नात नवरीला या तुम्ही लग्न कार्यात आता पहिलं पूर्वी शालू घालत होते, पण आता
हे बघा, हे डिझाईन तरी हे बघा.
मस्तच.
आणि समोरचा जो ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
अच्छा, हे ब्लाऊज आहे. अल्ट्रास मध्ये ब्लाऊज ग्रीन कलरचं आणि रेड पूर्ण येणार साडीमध्ये.
हो. आणखी त्याच्यापेक्षा आणखी काहीतरी वेगळंच दाखवतो तुम्हाला. पूर्ण काम केलेलं आहे यावरती.
वाव. खूप सुंदर कलेक्शन आहे दादा तुमच्या शॉप मध्ये.
ताई माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. इथं जर कुणाला छोटा मोठा बिझनेस जरी करायचा असेल ना तरी आपल्याकडनं माल घेऊन जातात सर्व.
अच्छा.
हे बघा, हे नवरीसाठी चालणारं एकदम ट्रेंड आहे.
तर तुम्ही इथे स्वतःचा बिझनेस जर खोलायचा आहे तर इथे 5000 रुपयांपासून तुम्ही स्वतःचा हक्काचा बिझनेस खोलू शकता आणि खूप तुम्हाला
कुणाच्या पाया पडायची गरज नाही ताई, स्वतःचा बिझनेस स्वतः करू शकता तुम्ही.
बरोबर.
हे बघा,
खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन.
आता हे झालं नवरीचं ताई. तुम्हाला आता थोडंसं बॉलिवूड मध्ये दाखवतो त्याच्यानंतर. हे बघा, याचा ब्लाऊज वगैरे पूर्ण मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा ब्लाऊज भरलेला पण दाखवा तिथं. हा ब्लाऊज आहे समोरचा.
बॅक अँड फ्रंट तुम्ही बघू शकता, मस्तच दिलेलं आहे. आणि काठ बघू शकता, याचा पूर्ण काठ भरलेला आहे. हाताला पण तुम्ही बघू शकता अशी डिझाईन्स येणार आहे.
आणि याच्यानंतर आपल्याकडे लेहंगे सुद्धा येते.
अच्छा, रिसेप्शन ब्रायडल अँड सायडल.
हो, दोन्ही पण आहे. आणि याची स्टार्टिंग प्राइस जे होणार आहे फक्त 900 रुपये.
ओके. अच्छा, कमीत कमी 900 रुपयांपासून.
900 रुपयापासून.
अरे बापरे, एवढ्या स्वस्तात तुम्ही कुठे कधी ऐकलंय का 900 रुपयांपासून तुम्हाला कुठेच नाहीये मार्केटमध्ये, फक्त आपल्या हक्काचा शॉप म्हणजे शगुन टेक्सटाईल.
भेटणारच नाही कुठं, सांगतात एक हक्काचं शॉप मध्ये शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच मिळणार आहे. चला या बॉलिवूड मध्ये थोडंसं दाखवतो तुम्हाला. पार्टी वेअर मध्ये फॅन्सी साड्या पार्टीसाठी जे होणार आहेत हे बघा, तुम्ही बघू शकता.
ओके, फॅन्सी साड्या. तर तुम्ही बघू शकता बॉलिवूडमध्ये जसं आपण सिरियल मध्ये साड्या बघतो, त्या साड्या आपल्याला आपल्या मुंबईमध्ये कल्याणमध्ये, कल्याण भिवंडी रोडला गोवे नाक्याला असलेलं आपलं हक्काचं दुकान म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केट.
एक से बडकर एक.
तुम्हाला बघू शकता 101 साड्यांचं व्हरायटी दाखवतात आपल्याला दादा आणि खूप रिझनेबल भावात आहे की जे बाहेरच्या रेंजपेक्षा आपल्या इथे कमी मध्ये भेटतंय.
हे 100% विश्वसनीय ठिकाण म्हणायला अडचण येणार नाही.
बरोबर, राईट दादा. कलेक्शन बघूनच असं वाटतंय ना की
ताई, कलेक्शनच माझ्याकडे तेवढं आहे का तर स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे ना, त्याच्यामुळे आपले रेट एकदम रिझनेबल येणार आहे. हे बघा.
खूप सुंदर आहे. मस्त साडी आहे. म्हणजे फॅन्सी कितीपासून स्टार्टिंग आहे दादा?
फॅन्सी. ताई, जसं पाहिजे, मी काय म्हणतो, जसं आपलं बजेट तशी शगुन टेक्सटाईल मध्ये साडी मिळणार आहे तुम्हाला.
ओके,
आपल्या बजेटनुसार, म्हणजे 35 रुपयापासून सुरुवात आहे ते फार 35,000. बजेट जसं असेल तसं. जर बाहेर जर गेलं तर 35 रुपयाला रुमाल भेटत नाही, तर शगुन टेक्सटाईल मध्ये साडी मिळते, एवढं लक्षात ठेवा. आणि माझा जे नंबर दिला त्यावरती कॉल करा. आणि जर कुणाला छोटा मोठा बिझनेस जरी करायचा असेल तर या नंबरवरती कॉल करा. माझी पूर्ण टीम आपल्यासाठी अवेलेबल आहे. हे बघा. चला ताई, आपण सेकंड फ्लोअरला जाऊया. आता फ्लोअरला आलो. माझ्याकडं आजीबाईंसाठी, आता जे सध्या चालणार आहे आजीबाईंसाठी, हे बघा, आपल्याकडं नऊवारीमध्ये येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, माझ्याकडे इकडे एवढा स्टॉक आहे. पाहिजे तसं पाहिजे त्या कलरमध्ये नवरीसाठी, ह्याच्यासाठी पूर्ण हे तुम्ही दाखवू शकता स्टॉक माझा.
वाव. तर बघू शकता, ज्या नऊवारी साड्या घालणाऱ्या ज्या आपल्या आजी आहेत, ज्या वयस्कर लेडीज आहेत, त्यांच्यासाठी खूप सुंदर सुंदर असं पॅटर्न या तुम्हाला नऊवारीमध्ये जसं पॅटर्न्स पाहिजे, जसं कलर्स पाहिजे त्या कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. आणि खरंच मस्त पॅटर्न आणि कपडा तर एक नंबर आहे.
नाही नाही सरगम आहे.
मेन कपडा बघा, कपडा आणि व्हरायटी बघूनच प्राइस दिलेली आहे इथे.
त्याच्यानंतर तुम्हाला प्रिंटेड मध्ये दाखवणार आहे मी. आणि प्रिंटेड मध्ये, आणि याची जी प्राइस होणार आहे फक्त 200 रुपये.
अच्छा, प्रिंटेड मध्ये.
200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
काय बोलताय, फक्त 200 रुपयांपासून?
फक्त 200 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे.
200 रुपयाला साधा आपण कुठे गेलो तर साधा टॉवेल म्हणा या काहीच भेटत नाही, जे की आपल्या शगुन टेक्सटाईल मध्ये 200 रुपयात नऊवारी साडी. अरे वा, भारी. प्रिंटेड मध्ये तुम्ही बघू शकता आणि खरंच खूप छान कलर पण आहे आणि खरंच व्हरायटी कपडा पण बघू शकता, कपडा पण खूप चांगला आहे, एकदम मस्त.
प्रिंटेड मध्ये. आणि याच्यामध्ये प्रत्येक, आता 200ला म्हणलं म्हणजे हे 200लाच नाही, प्रत्येकाची वेगवेगळी रेंज येणार आहे, वेगवेगळी प्राइस येणार आहे.
वेगवेगळी प्राइस आहे, जसा कपडा घेणार तशी क्वालिटी.
जसा कपडा तशी क्वालिटी. आपल्यापाशी लो क्वालिटी पासून आपण फार तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत मिळणार आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण सेक्शन जे येणार आहे ते फार नऊवारचं, कुणाला 700 वाला लागतं, कुणाला 800 वाला प्रिंटेड मध्ये लागतं, 1200 वाला लागतं, ते पण आपल्याकडे मिळणार आहे.
लो क्वालिटी हाय क्वालिटी पर्यंत तुम्हाला आहे. ओके, अरे वा, मस्त.
आणि फक्त एकाच छताखाली, बाहेर कुठं जायचं नाही. कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, सिल्क असू द्या, कुठलीही साडी डेली यूजची असू द्या, प्रत्येक साडी एका छताखाली तुम्हाला मिळणार आहे.
तुम्ही नक्कीच एकदा तुमच्या घरात फॅमिलीमध्ये लग्न
फक्त मी माझं म्हणतो की एकदा व्हिजिट करायला तुम्ही या, व्हिजिट आल्याच्या नंतर तुम्हाला कळणार आहे म्हणजे खरंच मिळतं का शगुन टेक्सटाईल मध्ये का व्हिडिओच असतो.
नाही नाही, पण बघितल्यानंतर
बघितलं इथं स्वतः आल्याच्या नंतर कळतं. हे बघा.
हे कुठलं पॅटर्न आहे सांगू शकाल का?
मी नाही सांगणार ताई, इथं या बघायला मग सांगतो मी.
अरे बापरे.
आणि मार्केटला तर मिळणारच नाही. हे बघा, सिरोस्कीचं काम किती मस्त केलेलं आहे.
खूप सुंदरच आहे साडीचा कपडा.
साडीचं नाव सांगू?
येस.
कीर्ती शगुन टेक्सटाईलची. कीर्ती करायची आपल्याला, फार मोठं नाव करायचं.
सही, मस्त आहे.
हे बघा, आणि याचं ब्लाऊज जे येणार आहे ते असं येणार आहे ब्लाऊज.
अल्ट्रास मध्ये दिलेला ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट मध्ये मस्त ब्लाऊज आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हा ब्लाऊज येणार आहे.
मस्त.
काय म्हटलं? Silver border, Muniya Paithani.
Okay, आता हे
पैठणीच. आपण जे खाली बघितलं ते हेवी मध्ये, हे कमी मध्ये.
कमी मध्ये.
म्हणजे सेक्शन वाईज चालू आहे.
पॅटर्न खूप चालू आहे मार्केट. येस.
मार्केटला काय किंमत आहे मला माहित नाही, पण माझ्याकडे होलसेलमध्ये भेटणार आहे फक्त एवढंच मला माहिती आहे. हा पल्लू आहे हा ताई त्याचा.
पदरच बघू शकतो तुम्ही. खूप
पदर खोलून पण दाखवतो ताई, पदरच नाही सगळी साडी खोलणार तुमच्यासाठी, काय पण म्हणल्यासारखं. हे बघा, बघितलं म्हणजे फॅन्सी बघितलं. आता हे पण फॅन्सीच डिपार्टमेंट आहे. आपण इथं जे आलो फॅन्सीच आहे, पण हे पण त्याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये येणार आहे.
याचा रेंज कमी आहे.
हा, रेंज कमी येणार आहे. म्हणजे खाली जे बघितलं 2000 प्लस बघितलं आणि इथं जे बघणार तो 2000च्या आतमधले पीस बघणार आहेत आपण.
पण दादा, हे साडी बघून असं कोण बोलणार नाही की 2000च्या आतली आहे. म्हणजे असं बाहेर जर आपण शॉपला गेलो, या साड्यांची प्राइस दादा 5000, 3000 अशी लावतात.
आहे ना ताई, आपल्याला तेवढं नाही कमवायचं, आपल्याला फक्त माणसं कमवायचे. त्याच्यामुळं माणसाचं तर जाऊ द्या, प्रत्येक जण पैसा कमवला तर, पण सगळ्यात महत्वाचं क्वालिटी मेंटेन करणं.
म्हणून टेक्सटाईलचं नाव आज मार्केटमध्ये नंबर 1.
कुठेही जा मुंबईमध्ये, शगुन टेक्सटाईल मार्केट जर सांगितलं तर खरंच विश्वसनीय ठिकाण आहे. तुम्ही या, एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. आणि हे माझं डिपार्टमेंट पूर्ण तुम्ही दाखवू शकता. इकडे 200, 250, 300 वाले आणि ते कॅटलॉग आहे. आणि जर कुणाला काही समस्या असतील तर माझा नंबर दिला आहे, त्या नंबरवरती कॉल करा. Thank you.
धन्यवाद दादा.